नमस्कार मित्रांनो, आता नागरिकांसाठी एक आनंदाची अशी बातमी आली आहे. आता होम लोनवर 5 लाख रुपयांपर्यंत सूट मिळणार आहे. या संदर्भात येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये अधिकृत असा निर्णय घेतला जाणार आहे. याच विषयी सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. सध्या होम लोनच्या व्याजावर जास्तीत जास्त 2 लाख रुपयांपर्यंतची सूट मिळते, परंतु रिअल इस्टेट सेक्टरने ही मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे घर खरेदीदारांसाठी एक मोठी आनंदाची अशी बातमी आहे. यामध्येच कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतची सूट मिळते. त्यातच होम लोनच्या मुद्दलासहित अन्य गुंतवणुकीचा समावेश देखील असतो. परंतु आता ही मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे करदात्यांसाठी ही एक आनंदाची अशी बातमी आहे. याविषयी अधिक अशी माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, मेट्रो शहरांमध्ये घरांच्या किमती आता वाढत आहेत. हे लक्षात घेऊनच परवडणाऱ्या घरांच्या व्याख्येमध्ये बदल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यामुळेच अधिकाधिक नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याशिवाय रिअल इस्टेट सेक्टरने स्टॅम्प ड्युटी तार्किक करण्याची आणि त्यात कपातीची मागणी देखील केली आहे. त्यामुळे जे नागरिक घर खरेदी करत आहेत त्यांच्यावरील बोजा अधिक कमी होईल. या सर्व मागण्या रिअल इस्टेट सेक्टरद्वारे करण्यात आलेल्या आहेत. परंतु या संदर्भात अंतिम निर्णय काय असेल हे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतरच कळणार आहे. तर बघा, सध्या होम लोनवर कोणकोणत्या कर सवलती मिळत आहेत याची माहिती आता आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघा, होम लोनवर इन्कम टॅक्स सूट मिळत असल्यानेच भारतामध्ये घर खरेदी करणाऱ्यांना आर्थिक मदत मिळते. सरकारने आयकर कायद्यामधील वेगवेगळ्या कलमांतर्गत होम लोनवर सूट देण्याची व्यवस्था ही केलेली आहे. त्याविषयीच आपण सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये कलम 80C आहे, सोबतच कलम 80B आणि त्यानंतर कलम 80EE, कलम 80EEA हे सर्व कलम आहेत. या सर्व कलमांच्या आधारेच नागरिकांना होम लोनवर सूट मिळते. परंतु आता नागरिकांना ही जी मिळणारी सूट आहे त्यामध्ये वाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. 2.5 लाखाऐवजी 5 लाख रुपयांपर्यंत सूट नागरिकांना देण्यात यावी अशी मागणी सरकारपुढे ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे जे कोणी नागरिक घर घेण्यासाठी होम लोन घेण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही एक आनंदाची अशी बातमी आहे. अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात आला तर मध्यमवर्गीय नागरिकांसाठी ही एक फायद्याची बाब आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.